हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. तर आज लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आणलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर थंबनेल बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल की मोठी खुशखबर आहे. अर्ज पडताळणी नाही, आदेश आलेला आहे. लाडकीच्या खात्यात सरसकट पैसे जमा होणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर शासन निर्णय निघाला आहे, कोणतीही छाननी नाही, सरसकट पैसे मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आदिती तटकरे मॅडमनी काय सांगितलेलं आहे, कुठली माहिती दिलेली आहे न्यूज चॅनलवाल्यांना, ती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना तसेच नातेवाईकांना शेअर करा, त्यामुळे त्यांना ही महत्त्वाची माहिती लगेचच मिळेल. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. अदिती तटकरे मॅडमनी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेची कोणतीही छाननी केली जाणार नाही, कोणतीही पडताळणी केली जाणार नाही. लाभार्थ्यांना योग्य पद्धतीने पैसे देताना आम्ही आधीच छाननी केल्याचं त्यांनी सांगितलं. नव्याने छाननी करण्याचे निर्णय सरकारने घेतलेले नाही, अशी माहिती अदिती तटकरे मॅडमनी दिलेली आहे. जेव्हा त्या मंत्री होत्या तेव्हा त्या संदर्भात कोणताही निर्णय झाला नव्हता, असेही त्यांनी नमूद केलेले आहे. त्यांनी असेही सांगितले की साधारण दोन कोटी चाळीस लाख पेक्षा अधिक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. तर बहिणींनो, आता काळजी करायची गरज नाहीये. जे व्हिडिओ व्हायरल होत होते, माहिती मिळत होती की आता अर्जाची पडताळणी होणार आणि काही बहिणींना आता पुढचे पैसे मिळणार नाही, त्या अपात्र होतील या योजनेपासून, तर आता त्या माझ्या लाडक्या बहिणींना काळजी करायची गरज नाहीये. सरसकट सगळ्या बहिणींना आता पुढचा डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे की आणि त्याची कुठलीही पडताळणी होणार नाही, कुठलीही छाननी होणार नाही. तर आता सरसकट सर्वच बहिणींना पैसे मिळणार आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग आम्हाला पैसे मिळणार तरी कधी? तर आतापर्यंत ज्या बहिणींना पाच हप्ते मिळाले आहेत त्या बहिणींना आणि ज्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाहीये, म्हणजे ज्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाहीये त्या बहिणींचे पैसे आधी त्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि ज्या बहिणींना आतापर्यंत पाच हप्ते मिळाले आहेत, सहावा हप्ता येणं बाकी आहे, त्यानंतर त्या बहिणी त्या बहिणींचे पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. एकंदरीत डिसेंबर महिन्याच्या एंडपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. मग आता गेलं का नाही तुमचं टेन्शन? कसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये किती महत्त्वाची माहिती सांगितली. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची आणि योग्य माहिती तुम्हाला मी सांगत असते. तर आता लाडक्या बहिणींना चिंता करायची गरज नाहीये, कुठलीही छाननी कुठलीही पडताळणी होणार नाहीये. सरसकट सर्व बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि तोही डिसेंबर महिना संपायच्या आधी. तर आता काळजी करू नका. आणि आता मी तुम्हाला एवढी महत्त्वाची माहिती सांगितली तर व्हिडिओला लाईक करून जावा, चॅनलला सबस्क्राईब करून जावा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि नमस्कार.